ॲड्रेस अप्रुव्हल आहे, हे ॲड्रेस प्रूफ हे सगळे फॉर्म भरण्यापूर्वीचे पाहिजे. म्हणजे पालक या बाबतीत अनभिज्ञ नाही, पालकांना हे पूर्ण माहिती आहे. परंतु सर, आज आम्ही ज्यावेळी व्हेरिफिकेशनला बसतो त्यावेळी स्वतः मी बसतीये, मी स्वतः पाहतीये सर, टोटल आपल्याकडे करून आणलेले जे रेंट ॲग्रीमेंट आहे याचं वरचं पान वेगळं, मधलं वेगळं, मागचं पान वेगळं, वॉटरमार्क पानावर असतात. त्यामुळं आपल्याला आणि क्यू आर कोड कोड आहे हा स्कॅन केल्यानंतर आणलेलं डॉक्युमेंट वेगळ्याच्या नावाचं असतं आणि समोर जोडलेलं डॉक्युमेंट हा वेगळा उमेदवार आहे. यामध्ये आमची काय चूक आहे? आणि हे ना समोर आम्ही स्वतः पाहतोय. हवं तर कधीही कुणीही यावं आणि आमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे, एवढे आम्ही ट्रान्सपरंट ठेवलेले आहे.
मॅडम, आतापर्यंत आपल्याकडे बोडसे साहेब, हो बोडसे
आणखी आम्हाला आणखी एक विनंती आमची.
सगळ्या बँकेचं
साहेब, मॅडम बोलतात आहे, तुम्ही आप- प्रमुख तुमच्या बोलतात जरा तुम्ही जरा शांत बसा ना, आम्हाला बोलूनच द्यायला उठताय तुम्ही लगेच.
नाही, टोटल
मला हे सांगा मॅडम, आतापर्यंत तुम्ही किती लोकांचं व्हेरिफिकेशन झालं आणि किती लोकांचे रिजेक्ट झाले ही माहिती द्या, म्हणजे आपल्याला मीटिंगवाल्यांना सांगता येईल तुझा नंबर येईल त्याच्यामध्ये.
सर एक मिनिट, एक मिनिट सर, माझ्याकडे एक मिनिट, मला एक प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर देऊ.
मॅडम मॅडम एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट मॅडम, मला बोलू दे. मी बसणार आहे, घुसवणार आहे. म्हणजे शाळेने सिलेक्ट केली त्या मुलीला. फक्त हे सांगतायत की बँकेच्या पासबुक वरती पत्ता आता एक महिन्यापूर्वीचा आहे. बँकेत कुठूनही ऑपरेट होती ना बँक आता. असं नाहीच आहे की पौडमध्ये म्हणलं पौडच्याच युनियन बँकेत मी जायला पाहिजे. मी महाराष्ट्रात देशात कुठे ऑपरेट करू शकतो.
एक मिनिट, मी याचं उत्तर देऊ का?
हा.
जर त्याच्यावर डिडक्शन जे काही आहे तो व्यवहार जर आता झालेला आहे तर ते खातं पूर्वीपासून चालू आहे याचा प्रूफ आम्ही मागतोय आणि तो प्रूफही संबंधितांकडे नाही. दुसरी गोष्ट, आता सरांनी माझ्यासमोर जो प्रश्न मांडला, माझ्याकडे एकूण सातशे अठ्ठ्याहत्तर ऍडमिशन झालेली आहेत. की जी लिस्ट पब्लिश यापूर्वी बाहेर लिस्ट नाही, आता सुद्धा तुम्ही म्हटलं तर खाली येऊन माझ्याकडे लिस्ट घेऊन जाऊ शकता, म्हणजे इतकी ती ट्रान्सपरंट लिस्ट आहे.
मॅडम,
या एक मिनिट सर, तुम्ही विचारलेल्याच प्रश्नांची मी उत्तर देते. या लिस्टमध्ये जे आम्ही सत्तर ज्या टीम केलेल्या आहेत हे दुसरे तिसरे कोणी नको, शासकीयच कर्मचारी आहेत. आणि स्पॉट व्हेरिफिकेशन म्हणजे अगोदर आपण सांगून जायचं नसतं, तो तिथं राहतो की नाही हे व्हेरीफाय जर करायचंय तर ते ऑन the स्पॉटच केलं जातं.
समजा.
तरीही तरीही आम्ही संबंधितांना सांगितलेलं आहे पालकांना सहकार्य करा. का करा? कारण जसं तुम्ही सांगताय आम्हालाही निरोप येतात, आम्ही भात लावणीला गेलोय, आम्ही गावाला गेलतो, आमच्याकडे कुणाची तरी डेथ झाली होती, ह्या गोष्टी आम्ही सुद्धा ॲग्री करतोय सर. त्यामुळे आम्ही संबंधितांना दुसऱ्या दिवशी पुन्हा जायला सांगतोय. असं काही नाहीये की एका व्हेरिफिकेशनमध्ये आम्ही डिसिजन घेतलेले आहे. आणि त्या दोन्ही दोन्ही वेळचे जी पी आर एसचे फोटो त्या फॉर्मला जोडलेले आहेत. तुम्हाला कधीही कुठली शंका वाटली तुम्ही अवश्य येऊन पाहू शकता. दुसरी गोष्ट, माझ्याकडे रिजेक्शन जे झालेलं आहे ते जवळजवळ आता पंच्याऐंशी रिजेक्ट केलेले आहेत, सातशे अठ्ठ्याहत्तर.
कोणत्या शाळेचे?
असं सांगू शकत नाही सर कोणत्या शाळेचे, म्हणजे यादी माझ्या समोर आहे, ज्या यादीप्रमाणे येतात. अजून शाळा वाईज वगैरे हे काही नाही. आता आमचं जे चालू आहे हे जर तुमचा पुरावा आम्हाला योग्य वाटला नाही तर आम्ही रिजेक्ट केलेला आहे. याच्याही पुढे जाऊन जर पालकांनी आम्हाला, एक मिनिट पूर्ण ऐका सर, याच्याही पुढे जाऊन जर पालकांनी आम्हाला विचारलं की आता आम्ही काय करू शकतो, तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पुणे यांच्या नावे अपील दाखल करा.
पारदर्शक करायला काहीच हरकत नाही, पारदर्शक करा
त्या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही डॉक्युमेंट सादर केले तिथं तुम्ही यशस्वी ठरला, विदिन अ सेकंड तुम्हाला ऍडमिट रिसिप्ट देण्याचं काम माझं आहे. जर तुम्हाला तिथं वाटलं असेल की तिथं मी कमी पडले, तुम्ही निश्चित बोलता.
मॅडम, पारदर्शक करा, पारदर्शकाला आमची तुम्हाला पाठिंबा असेल, परंतु आता शिक्षण विभागाचं जे चाललेलं आम्ही आता पाहतोय हे आम्हाला पारदर्शक वाटत नाही, म्हणून आम्ही बोलतोय.
सगळं पारदर्शक सर. आता तुम्ही खाली चला. हा सर, हे बघा, मी यापूर्वी सांगितलेलं आहे जे काही आहे हे मला कुठल्याही, तुम्ही जे बोलताय ना ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं देण्यासाठी नाही, पुराव्यासहित मी समोर ठेवू शकते. आता तुम्ही कुणीही माझ्यासोबत खाली बीआरसी मध्ये चला, तुम्हाला काय हवंय दाखवण्याची माझी तयारी आहे. आणि ऑनलाईनला ऍडमिट रिजेक्ट कारणासहित ऑनलाईनला आहे, म्हणजे असं काही नाहीये की तो काय ऑफलाईन काम नाहीये, ते ऑनलाईन काम आहे.
आता तुमचं आरकेचं मेन कोण पाहते? तुम्ही समजा ऑब्झर्वेशन करता, मेन कोण पाहते?
हा, एन I C
नाही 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 इथे कोण पाहते ऑफिसमध्ये?
मीच आहे इथं. कोण म्हणजे माझ्या रिसीटवर माझी सही झाल्याशिवाय ऍडमिट रिजेक्ट होत नाही.
नाही नाही आता आता तुम्हाला सांगू का, तुम्ही सिनियर आहात. मागच्या वेळी आमच्याकडे दर्शनी सर म्हणून एक असायचे तिथे शिक्षक, ते पाहायचे, त्यांना सगळी माहिती विचारायची.
जिल्हा स्तरावरून जिल्हा स्तरावरून याची समिती नेमली जाते,
तसं तुम्ही कुणाला नेमले काही का हे विचारतो आम्ही.
अध्यक्ष आणि सदस्य सचिव. मी अध्यक्ष आहे, स्वतः गट शिक्षणाधिकारी हे अध्यक्ष असतात त्या समितीचे आणि सचिव विस्तार अधिकारी. जर तुम्हाला काही काही माहिती असू दे, आणि दोन्ही शासकीय आहेत ना.
तुम्ही आम्हाला एक काम करा मॅडम, तुम्ही ऐका ना,
मॅडम, आता ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांचे तुम्ही रिसीट दिलेत का त्यांना शाळा?
हो,
आता बरेचसे पालक इथं थांबलेले आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आठ दिवस चकरा मारल्यात, अजून रिसीट आम्हाला दिले नाही, का दिले नाही?
एक मिनिट सर, रिसीट दिल्या नाहीत म्हणजे ज्यांचा माझ्यासमोर स्पॉट व्हेरिफिकेशनचा अहवाल येतोय त्या त्याप्रमाणे आम्ही रिसीट लगेच काढतोय. हे बघा सर, नाव वाचल्यानंतर तो कोणाचं कोण आहे आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, फक्त तो नाव वाचलं, स्पॉट व्हेरिफिकेशनचा अहवाल आला की आम्ही त्याचा फॉर्म काढतो, सोबत जोडतो, डन असेल ऍडमिटला लगेच रिसीट काढायला देतो, डन नसेल रिजेक्ट काढायला देतो.
नाही, पण भेटल्या नाहीत त्यांना अजून रिसीट. बरेचसे पालक आहेत तिथे थांबलेले,
आहेत ना मग सातशे
पाठीमागे थांबलेत
तुम्ही रिसीट
अठ्ठ्याहत्तर दिसतील
मॅडम
का नाही दिले अजून?
सर.
मला काय म्हणायचं, ज्याचं क्लिअर झालंय ना त्याला तुम्ही लगेच रिसीट का
त्यांना रिसीट का नाही दिला तुम्ही?
अहो सर, मग मी ते सांगते ना, क्लिअर करण्यासाठीच हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि स्पॉट व्हिजिट हे तेच चालू आहे ना.
देत नाही? त्याला चार चार दिवस थांबवता कशासाठी? नाही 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 मॅडम, ज्याचं
अहो, सगळे क्लिअर झाल्यानंतर
कशावर बांधतोय आपण?
नाही नाही मी काय म्हणतो, समजा चाळीस आहे, त्यातले चार क्लिअर झाले तर चारला तुम्ही रिसीट देऊ शकता का
ज्याच्यावर मुळशी तालुक्याचं भवितव्य अवलंबून आहे.
दिले दिले सांगते ना मी
नाही?
मग असे नाही दिलेलं थांबलेत ना, असे
सर, काही पालक हे रोज चकरा मारतात. एक मिनिट, आम्ही संबंधित पालकांचे ज्यावेळी इथं फॉर्म घेतलेले आहेत त्यावेळी संबंधित पालकांचा रजिस्टर मेंटेन केलेला आहे, त्याच्यावर त्यांची सही आणि मोबाईल नंबर घेतलाय. त्यांना आम्ही हे स्वतः आम्ही सांगितलेलं आहे, ज्या दिवशी तुमचं ऍडमिट रिजेक्टचं रिसिप्ट तयार होईल त्यावेळी आम्ही तुम्हाला फोन करून बोलवणार आहे. परंतु शेवटी पालक आहेत, आपल्यावर नाही आपण विचार करतो, चार वेळा आपण जाऊन तिथं चौकशी करतो, त्याप्रमाणे येऊन पालक थांबलेले आहेत. दिले सर, दिले, दिले, जे रोजचे रोजचे होत आहेत ते जात आहेत.
अपमान करू नका जरा, ऐका
दादा
जरा, अपमान कोणी करू नका. ज्याच्याने काम झालं असेल त्यांनी गेला तरी चालेल.
तुम्ही खाली येऊन सगळं व्हेरीफाय केलं ना सर तरी चालेल, मला अजिबात काही कसलीही हरकत नाहीये. कारण ज्यांचं ऍडमिशन होतं त्यांचे ऍडमिट रिसिप्ट तयार झाल्या झाल्या माझा शिक्षक फोन करतोय आणि त्यांना बोलवून घेतोय, त्यामुळे ह्याच्यात कुठलाही आडपडदा ठेवण्याचं मला तरी कारण नाही.
ज्यांचं झालंय त्यांना थांबवू नका तुम्ही, आमचं एवढंच म्हणणं आहे त्यांना.
थांबवायचं मला तरी काय कारण आहे सर?
दादा खरं तर शिक्षण या विषयावरती एवढी चर्चा नको होती व्हायला, कारण त्याच्यावर मुळशीचं भवितव्य अवलंबून आहे. आजचा विद्यार्थी उद्याचा अधिकारी आहे. एवढी विनंती राहील दादा तुम्हाला की ज्याला खरंच गरज आहे त्याला ॲडमिशन मिळवून द्यावं. आणि दुसरी गोष्ट की आत्ता मध्ये पेपरला बा डिक्लेअर झालं होतं की मुळशी तालुक्यामध्ये अनधिकृत पण शाळा आहेत. मुळशी तालुक्यामध्ये अनधिकृत पण शाळा आहेत. किती शाळांवरती कारवाई केली किंवा काय प्रोसिजर चालू आहे अनधिकृत आणि अनधिकृतमध्ये शाळेमध्ये जर मुळशी तालुक्यातले जर विद्यार्थी शिकत असतील तर मुळशी तालुक्याला आपल्या आजचा विद्यार्थी उद्याचा अधिकारी कसा होईल मुळशीतनं?
बोलू का? त्याचं उत्तर देते सर. चालू वर्षी सतरा शाळा आपल्याकडनं अनधिकृत डिक्लेअर झालेल्या होत्या. मागच्या वर्षी त्या शाळा अनधिकृत म्हणून डिक्लेअर झालेल्या होत्या. अनधिकृत शाळांवर कारवाई ही मागच्या वर्षीपासून चालू आहे. त्यामुळे त्या शाळा थोड्या स्वतः सजग झाल्यानंतर यांनी त्यांच्या प्रथम मान्यतेच्या आणि स्थलांतराच्या पायरी ह्या जिल्हा परिषद आणि मंत्रालय लेवलवर ज्यांनी ज्यांनी फॉरवर्ड केल्या त्यांच्यासाठी आपल्याला एक सॉफ्ट कॉर्नर घेण्याचं वरिष्ठांकडून सांगण्यात आलेलं आहे, कारण त्यांच्या फाईल ऑलरेडी गेलेल्या आहेत. याच्याशिवाय तीन शाळांवर हो याच्या हो लेखी आपण नोटीस आपण काढलेल्या आहेत, तुम्ही शाळा
असं काही लेखी आदेश आहे का? लेखी आदेश, लेखी आदेश दिलाय? अहो, सॉफ्ट कॉर्नर घ्या म्हणून असं लेखी काय कधी म्हणून
नाही नाही म्हणजे आपल्याला सांगतानाच मीटिंगमध्ये तसं सांगितलं की कोणी कोणी फाईल फॉरवर्ड केलेले आहेत ते आपण दिलेलं आहे.
काय अर्थ नाही ना. मुद्दा असा आहे,
आणि मॅडम, त्याच्यामध्ये अनधिकृत शाळेमध्ये एक विषय आहे.
आणि हा
या शाळांना मान्यता कोणी दिल्या?
शाळेला मान्य
काहीच नाही दिल्या, काहीच दिल्या.
मान्यता कोणी दिल्या? दिल्या का मान्यता आहेत त्या अनधिकृत येणारे हेच आहेत ना.
जिल्हा परिषद आहेत ना, आहेत ना सर. एक मिनिट एक मिनिट ऐका ना, त्या शाळा स्थलांतराच्या आहेत, स्थलांतराच्या शाळा आहेत.
ऐका मॅडम, बरं ऐका, समजा आता एखादी शाळा पिरंगुटमध्ये आहे, त्याचं तुमचं मान्यतेचं सर्टिफिकेट पिरंगुटच आहे आणि ती जर पिरंगुटमध्ये शाळा असेल तर तुम्ही कशी अनधिकृत म्हणता?
हा बरोबर.
अशी
ती कुठं स्थलांतर झाली? ती गावातच आहे ना पिरंगुटमध्ये.
एक मिनिट एक मिनिट त्याचा सर्वे नंबर पाहिला जातो सर.
हा, ऐका, सर्वे नंबर ऐका, तुम्ही
सर्वे नंबर पाहिला जातो. ज्या सर्वे नंबरवर शाळेची मान्यता आहे सर, तर तो सर्वे नंबर सोडून जर त्याच गावात जरी शाळा असेल तर ती अनधिकृत ठरते.
ऐका, मी काय म्हणतोय, सर्वे नंबर जर तो असेल तर तुम्ही त्या सर्टिफिकेटवर सर्वे नंबर पण टाकायला पाहिजे होता. तुम्ही गाव टाकलेले, तुम्ही कशावरती
बघा, सर्वे नंबरचं तुम्ही म्हणताय मॅडम, ते चुकीचं आहे. सर्वे नंबर नसतो, गाव असतं गाव.
नाही आहे सर,
गाव असतं एकाही ठिकाणी सर्वे नंबर नाहीये.
आहे सर. नाही नाही एक मिनिट. सर्वे नंबर आणि गट नंबर असतो, त्याच गट नंबरवर शाळेची मान्यता आहे आणि त्या व्यतिरिक्त जर भरली
ऐका ऐका मॅडम, मी काय म्हणतोय, आम्ही सगळं तुमचं बोलणं मान्य केलं,
मान्यतेला मॅडम सर्वे नंबर नसतो. मान्यतेच्या पत्रावर गावाचं नाव आणि हे असतं, जिल्हा तालुका असतो.
गावाचं नाव आहे पण
पण त्याला कोणत्या सर्वे नंबरवर मान्यता दिलेली आहे हे त्याच्या त्यांचं
नाही नाही, ते मान्यता पत्रात नसतं.
ऐका ना मॅडम,
सेल्फ सेल्फ फायनान्स शाळेला नसतं, सेल्फ फायनान्स
मॅडम
सेल्फ फायनान्स.
कुठं असतं?
मी काय म्हणतो, तुम्ही
ओके
आणि
म्हणता ना आता याचं पण आपण मान्य करू. तुम्ही म्हणता सर्वे नंबर, मग त्या
अहो नसतं पण आता माझ्या ती शाळा आहे, मला
आता शा-
सर्टिफिकेटवर का टाकलं?
माहिती
शाळा तिथं शाळेचे संस्थापक अध्यक्ष स्वतः आमदार साहेब आहेत,
सर्वे नंबर का टाकलं?
ना, असं नसतं.
त्यांना शाळेचे संस्थापक अध्यक्ष आहेत ते, असं काय?
त्या गावच्या महसुली विभागाच्या अंतर्गत जेवढी महसूल विभागाची हे त्याची सजा आहे गावच्या, त्या सजेमध्येच त्याला ती शाळा चालवता येते.
बर
ती जर चालू तिकडं न्यायची असेल तर त्याला तुमच्या मताने स्थलांतर मंजूर करून द्यावं. पण गट नंबर वगैरे काय असं नसतो. गाव आलं की गाव
अशाच असं सुद्धा आहे, मी अनधिकृत केलंय. आणि मला एक सांगा,
तसं नाही होत पण मॅडम,
सर,
ऐका ऐका मॅडम, आता तुम्ही आज या महिन्यामध्ये अनधिकृत शाळा म्हणतात, त्या शाळेमध्ये आज हजार हजार मुलं आहेत.
गावाची मान्यता.
ऐका ऐका मॅडम, तुम्ही जर ऐकायला पण शिका.
म्हणूनच सर
हजार मुलं आहेत. मला सांगा तुम्ही, त्या हजार मुलांची आज आपण गव्हर्नमेंट व्यवस्था करू शकतो का?
सर हाच बेस घेऊन आपण त्यांच्या फायली ज्या फॉरवर्ड झाल्या त्याच्यावर सॉफ्ट कॉर्नर दिलेला आहे.
त्याला सॉफ्ट कॉर्नर ठेवा आणि ज्या ज्यांना मान्यताच नाहीये त्या बंद करा.
हम्म. मग अशा ती
मान्यता देणारे तुम्ही, अनधिकृत म्हणणारे तुम्ही, मग त्या मुलांचं नुकसान होणार त्याची जबाबदारी घेणार कोण ते तरी सांगा आम्हाला.
मॅडम, गेल्या वर्षी शाळा सुरू झाली आणि यंदा आपण ते शाळा अनधिकृत ठरवली, अशी एक शाळा सांगा तुम्ही आमदार साहेबांना.
गेल्या वर्षी शाळा चालू झाली.
सुरू झाली आणि यंदा दादा
ऍक्च्युली शाळा खूप दोन वर्षापासून चालू आहे सर.
दादा मला मला विचारायचं साहेब की गेल्या वर्षी शाळा सुरू झालेली आहे आणि यंदा ती शाळा आपण अनधिकृत ठरवली, म्हणजे आता वर्षानुवर्ष ती शाळा चालू आली जा आहे, ती शाळा आपण अनधिकृत ठरवतोय, म्हणजे त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आहे आणि मुळशी तालुक्याचं नावही खराब होतंय त्यामध्ये.
आम्ही शाळांचा आढावा घ्यायला गेलो ना तर
जवळजवळ आता सहा वाजत आलेले आहेत, जास्त आता काही महत्वाचा विषय नाही.
नाही, उद्या उद्या बोलावं राहिलेले
मॅडम एकच करा, त्याच्यात तुम्ही जे आता आरटीईच्या अंतर्गत जे स्क्रुटनाइज केलेले जी काही नावं आहेत त्याच्या कागदपत्रांची जी काही पूर्तता तुम्ही चेक केली, व्हेरीफाय केली, त्याची एक यादी आम्हाला द्या.
उद्या यायचं का? तुम्ही उगाच आपलं सांगताय.
ओके, नक्की
आम्ही त्याच्यात काय त्रुटी वाटत असेल तर आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू.
नक्की सर.
ठीक.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.